हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या देवपूजेमध्ये पंचतत्वांना अतिशय महत्त्व आहे. तर कोणती आहे ही पंचतत्व? तर त्याचबरोबर एक तांब्या भरून पाणी आपण देवघरामध्ये ठेवत असतो, तर ते पाणी का ठेवावे, त्याचबरोबर ते कधी बदलावे आणि त्या पाण्याचं काय करावं आणि ते पाणी कोणत्या दिशेला ठेवावं, हे सर्व काही तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा फ्रेंड्स, आपल्यापैकी बऱ्याच जणी अशा प्रकारे तांब्या भरून पाणी देवघरामध्ये ठेवत असतात. तर हा तांब्या कोणत्या धातूचा असला तरी चालतो. तर बघा, तो स्टीलचा असावा, तांब्याचा असावा, पितळेचा असावा किंवा चांदीचा असावा, कोणत्याही धातूचा तांब्या हे तुम्ही तांब्या भरून पाणी देवाजवळ ठेवू शकता. ब्रह्मांडाने पंचतत्वाची निर्मिती केलेली आहे आणि ज्यामध्ये आपल्याला पृथ्वी, आकाश, अग्नी, जल, वायू हे मुख्यत्वे करून पंचमहातत्वे आढळतात. जसं की निसर्गात या सगळ्या पंचमहातत्वांना महत्त्व आहे, अगदी त्याच प्रकारे आपल्या देवपूजेमध्ये सुद्धा पंचमहातत्वांना खूप महत्त्व आहे. देवपूजा करत असताना सुद्धा पृथ्वी, आकाश, जल, वायू, अग्नी हे तत्व आपल्या देवपूजेमध्ये सामावले जात असतात. रोज आपण देवपूजा करत असतो. देवपूजा करत असताना आपलं देवघर आपण स्वच्छ पुसून घेतो आणि देवांची मांडणी करण्याआधी आपण त्यावरती कापड हे अंतरत असतो. म्हणजे हे झालं पृथ्वी तत्व. पृथ्वी म्हणजे जमीन, भूमी, कितीतरी नावांनी आपण पृथ्वीला उच्चारत असतो. तर देवांची मांडणी करत असताना कधीही पृथ्वीवर म्हणजेच जमिनीवर आपण त्याची मांडणी करायची नसते. तर त्यासाठी आपण त्यावरती कपडा अंतरतो आणि त्यावरती आपण आपल्या देवांची मांडणी करत असतो. म्हणजे हे झालं पृथ्वी तत्व. आता देवारात जसं आपण कापड अंतरतो, अगदी त्याच प्रकारे देवपूजा करत असताना आपण जे आसन घेतो त्याला सुद्धा महत्व आहे. म्हणजे पृथ्वीवर बसत असताना आपण खाली जमिनीवर बसत नाही, तर आपण एक आसन टाकून बसत असतो. त्यानंतर दुसरं तत्व म्हणजे वायुतत्व. आता वायुतत्व याचा अर्थ असा होतो की हवा आणि वारा. देवपूजा करत असताना तुमच्या घराची दारं, खिडक्या उघडी ठेवावीत आणि याचाच अर्थ तुमचं वायुतत्व जे आहे तर ते तुमच्या देवपूजामध्ये समाविष्ट होईल. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तत्व म्हणजे आकाश, जे की आपल्याला ऊन, सावली, पाऊस, वारा यासारख्या गोष्टी देत असतो, तर त्याला सुद्धा देवपूजेमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. देवघर हे अशा ठिकाणी असलं पाहिजे की जिथून सूर्यप्रकाशाची किरणं ही तुमच्या देवघरावरती पडतील, जेणेकरून आकाश तत्वाचा सुद्धा तुमच्या देवपूजेमध्ये समावेश होईल. आणि म्हणूनच या पंचमहातत्वांना पूजेमध्ये म्हणजेच आपल्या देवपूजेमध्ये अतिशय महत्त्व आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तत्व जे आपल्या पूजेमध्ये असतं तर ते म्हणजे अग्नितत्व.
कोणतीही देवपूजा किंवा सेवा करत असताना अग्नीच्या साक्षीनेच आपण ती पूजा करत असतो आणि त्यामुळे अग्नितत्वाला देवपूजेमध्ये अतिशय महत्त्व आहे. आणि यानंतर सगळ्यात शेवटचं तत्व जे देवपूजेमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे ते म्हणजे जलतत्व. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल कलश हा स्थापन केलेला आहे. हा मंगल कलश पाण्याने भरलेला ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघरामध्ये ठेवायचा असतो आणि त्यामुळे घरातली सगळी नकारात्मकता, तुमच्यावर येणारी संकट मंगल कलश हा स्वतःवरती ओढून घेत असतो. दुसऱ्या दिवशी हे जे पाणी आहे तर ते आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं असतं, जेणेकरून सकारात्मक ऊर्जा ही तुमच्या घरामध्ये येत राहील आणि उरलेलं पाणी तुम्ही झाडांना टाकायचं असतं. तर अशा प्रकारे मंगल कलश आपण पाण्याने भरलेला देवघरामध्ये ठेवलेला असतो. पण त्याशिवाय सुद्धा एक तांब्या भरून पाणी आपण देवाजवळ ठेवायचं असतं. आपली रोजची देवपूजा करत असताना मंत्रोच्चार आपण करत असतो आणि ही सगळी मंत्रोच्चाराची सकारात्मकता या जलतत्वामध्ये उतरत असते. म्हणजे थोडक्यात आपण जो तांब्या भरून देवाजवळ ठेवलेला आहे तर त्या तांब्यामध्ये ही सगळी सकारात्मकता उतरत असते. पण हे तांब्या भरून ठेवलेलं पाणी याचं दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर ते कधी बदलायचं आणि त्या पाण्याचं काय करायचं? रोजच्या देवपूजेमध्ये देवांजवळ ठेवलेला हा तांब्या आणि त्यामध्ये भरलेलं पाणी आणि त्यामध्ये देवांची सगळी सकारात्मकता ही उतरत असते. त्यामुळे देवपूजामध्ये तुम्ही तांब्या भरून पाणी ठेवायचं असतं. तांब्या किंवा गडू किंवा एखादा स्टीलचा पेला भरून तुम्ही पाणी हे देवाजवळ ठेवू शकता. पण त्या पाण्यावरती तुम्हाला झाकण ठेवायचं आहे, कारण ही सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती तुमच्या या पाण्यामध्ये उतरणार आहे. ती सामावून ठेवण्यासाठी तुम्हाला त्यावरती झाकण ठेवायचं आहे. देवपूजा करत असताना ज्याप्रमाणे आपण अग्निदेवता म्हणजेच आपण लावलेला जो दिवा आहे तर तो अखंडपणे ठेवत ठेवत असतो, अगदी त्याचप्रमाणे जलदेवतेला सुद्धा तुम्हाला देवांसमोर 24 तास ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यातलं पाणी बदलायचं आहे. दुसऱ्या दिवशी देवपूजेच्या आधी तुम्हाला हे जल बदलायचं आहे. आणि जल म्हणजे काय, तर हे एक तीर्थ तयार झालेलं आहे. तुमच्या घरामध्ये सतत कलह होत असेल, मुलांसोबत तुमचं पटत नसेल, पती पत्नीचे वाद होत असतील, घरामध्ये खूप आजारपण असेल तर अशा वेळेस तुम्ही हे पाणी प्राशन करू शकता, कारण एवढी सकारात्मकता या पाण्यामध्ये उतरलेली असते. कारण आपण जे मंत्रोपचार करत असतो, नित्यसेवा करत असतो, नित्यसेवा नाही केली तरी आपण रोज सकाळ संध्याकाळ देवांची आरती जरी केली तरी आरतीच्या मंत्रोच्चाराने सुद्धा हे पाणी सकारात्मक होत असतं आणि त्यामुळे हे सगळं पाणी आपल्याला दुसऱ्या दिवशी बदलायचं असतं. कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, त्यामुळे अग्निदेवतेला म्हणजेच अग्नितत्वाला साक्षी ठेवून तुम्ही जलतत्वाला बदलायचं आहे. त्यानंतर हे जल किंवा तीर्थ तुम्ही घरातील सर्व सदस्यांनी प्यायचं आहे. तुमच्या घरातील एखादी व्यक्ती ही खूप चिडचिडेपणा करत असेल, खूप रागाराग करत असेल तर अशा व्यक्तीला तुम्ही 21 दिवस सातत्याने हे तीर्थ प्यायला द्या, तर त्यामुळे सुद्धा त्याच्या स्वभावामध्ये तुम्हाला बराचसा बदल हा जाणून येईल. आणि त्याचबरोबर घरातलं एखादं छोटंसं बाळ असेल, रात्री झोपेतून ते अचानक दचकून उठत असेल तर त्याला सुद्धा तुम्ही 21 दिवस सातत्याने हे पाणी प्यायला दिलं तर त्याची सुद्धा ही सवय नक्कीच बंद व्हायला मदत होईल आणि याचा खूप खूप प्रभाव तुम्हाला दिसून येईल. एवढं प्रभावी हे पाणी तयार होतं. अगदी थोडंसंच पाणी हे तुम्हाला या तांब्यामध्ये भरायचं असतं आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनीही हे पाणी लगेचच पिलं तरी संपून जातं.
पण त्यानंतर सुद्धा जर तुमचं पाणी थोडंसं उरत असेल तर ते उरलेलं पाणी तुम्ही पिण्याच्या पाण्याच्या माठामध्ये टाकू शकता. पण बऱ्याचदा पिण्याच्या पाण्यातला माठ जो असतो तर तो रिकामा होत नाही आणि त्यातलं पाणी आपण दुसऱ्या दिवशी माठ धुण्याच्या आधी फेकून देतो. मग त्यावेळेस ते मग तीर्थ सुद्धा संपूर्णपणे प्राशन केलं जात नाही. अशा वेळेस जर तुम्ही अन्न शिजवत असाल तर त्या अन्नामध्ये सुद्धा तुम्ही या पाण्याचा वापर नक्कीच करू शकता. आणि अन्न शिजवताना हे तीर्थ तुम्ही वापरल्यामुळे तुमच्या अन्नामध्ये सुद्धा सकारात्मकता उतरेल. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की पाण्यामध्ये सगळे मंत्रोच्चार, देवींची सकारात्मकता, देवांची सकारात्मकता ही उतरलेली असते आणि त्यामुळे हे तीर्थ तुम्ही पिल्यानंतर तुमच्या स्वतःमध्ये सुद्धा आणि तुमच्या स्वभावामध्ये सुद्धा, तुमच्या घरातल्या कुटुंबामध्ये सुद्धा तुम्हाला खूप खूप असे बदल दिसून येतात. आणि त्यामुळे देवघरामध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवण्याला अतिशय महत्त्व आहे. आता त्या तांब्यामध्ये आपल्याला नवीन पिण्याचं पाणी भरायचं आहे तर अग्नीला साक्षी ठेवूनच आपल्याला हे पाणी भरायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, कोणतीही सेवा करत असताना अग्नितत्व साक्षी असलं पाहिजे. अगदी त्याच प्रकारे ही सेवा म्हणजेच जलतत्वाची सेवा करत असताना अग्निसाक्षी असले पाहिजे. आणि त्यामध्ये आपल्याला आता पिण्याचं पाणी भरायचं आहे. तसं तर देवपूजा करत असताना आपण पिण्याच्याच पाण्याचा वापर करतो, त्याचप्रमाणे या तांब्यामध्ये सुद्धा आपल्याला पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये एक तुम्ही तुळशीपत्र सुद्धा टाकू शकता. तुळशीचं पत्र हे टाकत असताना ते आधी स्वच्छ धुवून घ्यावं आणि त्यानंतरच त्या तांब्यामध्ये टाकावं, कारण हे आपण तीर्थ म्हणून घेणार आहोत आणि तुळशीपत्रावर बऱ्याचदा धूळ असते, त्यामुळे ते स्वच्छ करून तुम्ही त्या तांब्यामध्ये टाकायचं आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरीही चालेल. आणि त्यावरती आठवणीनं तुम्हाला झाकण मात्र ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे जसं की मी तुम्हाला सांगितलं की ही जी सकारात्मकता या तांब्यामध्ये उतरणार आहे तर ती त्यामध्ये सामावून राहावी आणि यासाठी तुम्हाला अगदी म्हणजे तुम्हाला स्क्रीनवर जसं दिसतंय तसं झाकण हे ठेवणं अत्यावश्यक आहे. तर झाकण ठेवल्यानंतर तुम्ही त्याला गंध, अक्षदा वगैरे सुद्धा लावून घेऊ शकता. नित्यसेवा सुरू करायच्या आधीच हा तांब्या किंवा गडू तुम्हाला देवासमोर पाणी भरून ठेवायचा आहे. नित्यसेवा सुरू असताना होणारे मंत्रोच्चार आणि त्यानंतर होणारी आरती, तर या मंत्रोच्चारामुळे सगळी सकारात्मकता या तांब्यामध्ये उतरेल आणि तुम्ही जर नित्यसेवा झाल्यानंतर हे पाणी देवांसमोर ठेवलं तर तेवढी ऊर्जा आणि तेवढी सकारात्मकता ही निर्माण होणार नाही. तर त्यासाठीच तुम्हाला हा तांब्या पाणी भरून सेवा सुरू करण्याच्या आधी देवासमोर ठेवायचा आहे. आपल्या घरामध्ये जर खूप नकारात्मकता असते तर अशा वेळेस आपण तारक मंत्र म्हणत असतो. आपण सगळे स्वामी भक्त आहोत आणि तारक मंत्र म्हणत असताना हा तांब्या तुम्ही हातात घेऊन जर तारक मंत्र म्हटला तर त्याचं तीर्थ तयार होईल, जे की तुम्ही तुमच्या घरातल्या आजारी व्यक्तींना देऊ शकता, तुमच्या मुलांना तुम्ही देऊ शकता आणि ज्यामुळे त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल. पण ज्याच्यासाठी तुम्ही हे तारक मंत्र तीर्थ तयार करणार आहात तर त्याच व्यक्तीला तुम्ही हे पाणी द्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी हे तारक मंत्राचं तीर्थ तयार करणार असाल तर सगळ्यांनी मिळून हे तीर्थ प्राशन केलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही हातात घेऊन तारक मंत्राचं पठण हे करू शकता आणि हे प्रभावी असं तारक मंत्राचं तीर्थ हे तयार करू शकता. त्यानंतर हा तांब्या किंवा गडू आपल्याला कुठे ठेवायचा आहे तर देवांच्या डाव्या हाताला म्हणजेच आपल्या उजव्या हाताला आपण हा तांब्या ठेवायचा असतो.
त्याचबरोबर मंगल कलश जो आहे तर तो आपल्या डाव्या हाताला म्हणजेच देवांच्या उजव्या हाताला असतो आणि पिण्याचा पाण्याने भरलेला तांब्या किंवा गडू हा देवांच्या डाव्या हाताला ठेवायचा असतो किंवा तुम्ही मध्यभागी सुद्धा ठेवू शकता. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण आपल्या देवपूजामध्ये हे पंचमहातत्व सामावून घेत असतो, ज्यामध्ये अग्नी, जल, वायू आणि पृथ्वी आणि आकाश हे सगळे पंचमहातत्व आपल्या देवपूजेमध्ये असतील तर आपली देवपूजा ही नक्की सफळ संपूर्ण होत असते. पूजेचा आपल्याला संपूर्ण फळ हे मिळत असतं, म्हणूनच देवपूजेमध्ये तांब्या भरून ठेवण्याला अतिशय महत्त्व आहे. आपल्याला ज्याप्रमाणे तहान लागते त्याचप्रमाणे देवांना सुद्धा तहान लागत असते आणि हा सुद्धा त्यामागचा एक प्रमुख असा उद्देश आहे. कारण देवांना आपण नैवेद्य दाखवतो, अगदी त्याच प्रकारे देवांसमोर पाणी ठेवणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेला आपण बाहेरगावी जातो, अशा वेळेस मंगल कलशामध्ये पाणी आहे की नाही हे बघून जावं. त्याचबरोबर देवघरामध्ये तुम्ही देवांना फुलं वाहिली नाही तरीही चालेल, कारण सुकलेली फुलं जी आहेत तर ती नकारात्मकता पसरवत असतात आणि त्यामुळे देवपूजेमध्ये बाहेरगावी जात असाल तर फुलंही वाहू नका आणि जर वाहिली असतील तर आठवणीने ते तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. पण आठवणीनं तुम्हाला एक तांब्याभरून पाणी सुद्धा देवांसाठी आणि त्याचबरोबर खडी साखरेचा नैवेद्य हा नक्की आवर्जून ठेवायचा आहे आणि देवासमोरचा दिवा हा सुरू राहील याची सुद्धा तुम्हाला बाहेरगावी जाताना काळजी घ्यायची आहे. तर त्यामुळे तुम्ही बाहेरगावी जरी गेला तरी तिथलं जलतत्व, अग्नितत्व हे देवपूजेमध्ये असेल आणि कारण आपण बाहेरगावी गेल्यानंतर आपल्या घराचे संरक्षण आपल्या घरातील देवच हे करत असतात आणि त्यामुळे देवांसाठी आठवणीने एक तांब्या भरून आपल्याला पाणी आणि नैवेद्य आणि देवासमोरील दिवा हा सुरू ठेवायचा आहे. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ. देवघरामध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवल्यामुळे काय होतं, त्याचबरोबर त्या पाण्याचं काय करावं, कधी बदलावं, कोणत्या दिशेला ठेवावं याची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.